ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा इकिगाय. कोणत्या करिअरमध्ये स्कोप आहे आणि पगार किती मिळेल, हे दोन जटिल प्रश्न घेऊन एक महाविद्यालयीन विद्यार्थी आपल्या पालकांसह माझ्यासमोर येऊन बसलाय. करिअरच्या निवडीसाठी त्यांनी आत्तापर्यंत हजारो रुपये खर्च करून देशी विदेशी संस्थांकडून कलचाचण्या करून घेतल्या आहेत, तरीही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. त्यांच्याशी चर्चा करताना इकिगाय हे जपानी सूत्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलंय. जपानमध्ये ओकिनावा नावाचं एक बेट आहे. इथले रहिवासी दीर्घायुषी आणि सर्वात सुखी समाधानी असल्याचं एका सर्वेक्षणातून दिसून आलं आहे. त्यांच्या या सुखी जीवनशैलीचं रहस्य आहे इकिगाय. हे एक भूमितीय सूत्र आहे ज्याद्वारे प्रत्येकाला आपल्या जीवनाचं ध्येय निश्चित करता येतं. जगण्यासाठी आपण नेमकं काय करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला सुख समाधान मिळेल, समृद्धी मिळेल आणि त्याचबरोबर जगाचेही कल्याण होईल, हे ठरवण्याचा गणितीय फॉर्म्युला म्हणजेच इकिगाय. करिअर निवडताना प्रत्येकाच्याच मनात संभ्रम असतोच, कारण जे काम आपल्याला आवडतं त्यात आपण निष्णात असतोच असं नाही. शिवाय त्यातून आपल्याला पैसा आणि प्रसिद्धीही मिळाली पाहिजे आणि आपण करत असलेल्या कामातून जगाचाही उद्धार झाला पाहिजे. आता असं काम कसं शोधून काढायचं? हा संभ्रम दूर करण्यासाठी इकिगाय हे सूत्र आपल्याला मदत करतं. हे सूत्र म्हणजे एकमेकांना छेदणाऱ्या चार वर्तुळांचा एक तक्ता आहे. ही चार वर्तुळं म्हणजे चार प्रश्न आहेत. आपल्याला कोणते काम आवडते? आपल्याला सर्वात उत्तम काय जमतं? कोणत्या कामातून आपल्याला जास्त पैसा मिळेल? आणि जगाला काय हवं आहे? हे ते चार प्रश्न. ही चार वर्तुळे जेव्हा एकमेकांना छेदतात तेव्हा एकूण 8 रकान्यांचा एक तक्ता तयार होतो. पहिल्या दोन वर्तुळांच्या एकत्रीकरणातून जो तक्ता तयार होतो त्यावरून आपलं पॅशन म्हणजेच उत्कटता काय आहे हे ठरवता येते. दुसऱ्या रकान्यावरून आपलं प्रोफेशन म्हणजेच पेशा काय असावा हे ठरतं. तिसऱ्या रकान्यावरून आपलं व्होकेशन म्हणजेच व्यवसायाचं क्षेत्र ठरतं आणि चौथ्या रकान्यावरून आपलं मिशन म्हणजेच आयुष्याचं ध्येय ठरतं.
या तक्त्यानुसार जर आपण आपला इकिगाय अचूक शोधून काढला तर आपल्याला आयुष्यभर कामच करावं लागत नाही. आपण आवड म्हणून जे काही करतो त्यातूनच आपला चरितार्थ चालत राहतो आणि जगालाही त्याचा लाभ होतो. हे सूत्र विस्ताराने समजून सांगणारा इकिगाय नावाचा ग्रंथ जपानी भाषेत उपलब्ध आहे. जगातल्या प्रत्येक व्यक्तीने जर थोडा वेळ खर्च करून या सूत्राच्या आधारे आपला इकिगाय शोधून काढला तर सारे जग सुखी होणार नाही का? ज्याला त्याला आपला इकिगाय सापडावा हीच कामना या सूत्राच्या ग्रंथकाराने केली आहे. यासारख्या हजारो सूत्रांचा वापर करून जपानने कमी कालावधीत आपली अफाट प्रगती करून घेतली. पण त्यांच्याकडे ही सूत्रे आली कुठून असावीत? इकिगाय हे सूत्र तयार होण्याच्या कित्येक वर्ष आधी संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या पसायदानाच्या विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जोजे वांछील तोते लाहो या ओळीतच या सूत्राची संकल्पना तर दडलेली नसेल. भारतीय उपनिषद आणि संत साहित्यात शाश्वत सुखाच्या आधुनिक विज्ञानवादी जीवनशैलींच्या सूत्रांची बीजं असू शकतात का? जाऊ दे, एवढा विचार करण्यात उगाच आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण पाश्चात्य जीवनशैलीच्या दिशेने आपली वाटचाल चालू ठेवूया.
मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.